नमस्कार, मी शुभांगी पंडित. SWATEJ NEWS MARATHIच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
काँग्रेसला लागली गळती. आमदार मोहन हंबर्डे अजित पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होणार प्रवेश. आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांचे वक्तव्य. काँग्रेस पक्षाचे नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार मोहन हंबर्डे यांचा येत्या अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजित पवार यांच्या उपस्थितीत हंबर्डे यांचा पक्षप्रवेश होणार आहे. तसेच त्यांच्यासोबत जिल्ह्यातील बलाढ्य राजकीय नेत्यांचा पक्षप्रवेश होणार असल्याचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी आज पत्रकार परिषदेत जाहीर केले.
राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादांचा नांदेड जिल्ह्याचा दौरा आहे. त्या दौऱ्याच्या दिवशी नांदेड दक्षिणचे माजी आमदार मोहन अण्णा हंबर्डे यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांच्या असंख्य सहकाऱ्यांच्या सोबत प्रवेश होणार आहे. पाच वर्षामध्ये किंवा पाच वर्षाच्या पूर्वी त्यांनी अनेक वर्ष राजकारण करताना त्यांच्यासोबत जे जे सहकारी होते ते देखील प्रवेश करणार आहेत. दादांच्या आगमनाच्या नंतर त्यांच्या कार्यालयाचं उद्घाटन होईल आणि त्यानंतर त्यांचा आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा प्रवेश होईल. तो प्रवेश झाल्याच्या नंतर उमरज संत नामदेव महाराजांचं संस्थान आहे आणि संत एकनाथ महाराजांच्या नेतृत्वाखाली तिथे धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन सत्तावीस तारखेपासून सहा मार्चपर्यंत केलेलं आहे. अनेक संत महंत शंकराचार्य तिथे येत आहेत. जगविख्यात भागवताचार्य देवकीनंदन ठाकूर यांची भागवत आहे आणि त्याही कार्यक्रमासाठी आदरणीय अजितदादा उमरजला जाणार आहेत. उमरज संस्थांचं दर्शन घेतील आणि महाराजांशी स बोलतील आणि उमरजच्या कार्यक्रमाच्या नंतर नांदेडवरनं ते मुंबईला वापस जाणार आहेत. असा अजितदादांचा त्या दिवशीचा कार्यक्रम आहे आणि दोन्ही ठिकाणी मोठ्या संख्येने लोक जमतील अशा पद्धतीची अपेक्षा. नाही, ऐकून घ्या ना. माझ्या माहितीप्रमाणे पर्यटन विभागाकडून साधारणतः आत्तापर्यंत दहा कोटी रुपयाच्या वर निधी मिळाला असेल. महाराजांनी देखील संस्थांच्या वतीनं मोठा निधी त्या ठिकाणी खर्च केला आणि एक भव्य दिव्य मंदिर असं उभा करण्याचा प्रयत्न केला.
आणि भविष्यात देखील ज्या आणखी काही त्रुटी तिथं असतील त्या पूर्ण करण्यासाठी त्या संस्थांचा एक भक्त म्हणून, त्या भागाचा आमदार म्हणून माझा निश्चितपणानं प्रयत्न राहणार आहे. त्यांनी नारा दिला, त्यांच्या हातामध्ये किती आहे मला माहिती नाही, कारण शेवटी तीन पक्षाचे नेते म्हणून ते ठरवत असतात आणि ह्या तीन पक्षाच्या नेतृत्वामध्ये त्यांची कमिटीत काही निवड झाली असेल तर मला काही अभ्यास नाही आहे, परंतु ते बोलले म्हणून मी बोलणं उचित होणार नाही.
तुम्ही म्हणताय असं.
राष्ट्र महायुतीचा भाग आहे आणि आम्ही महायुतीचे नेते जे ठरवतील तोच निर्णय आमचा राहणार आहे. पण कोणाला जर खुमखुमी असेल स्वतंत्र लढायचे तर राष्ट्रवादी तयार आहे.
पण एक.
हा प्रश्न त्यांना विचारा की भाजपचे पूर्ण अधिकार तुम्हाला आहेत का निर्णय घेण्याचे? त्याचं उत्तर ते देतील. त्यांना अधिकार असतील तर मला माहिती नाही ना, आणि मला माहिती झालं तर मी हे वाक्य बोलणार नाही.